नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खानदेशी तापी ब्लॉगमध्ये. आज आपण आहे ना वाम आणलेली आहे, ती आपण कोरडी फ्राय करणार आहे पा. आणि आज बाजारच्या दिवशी आमच्याकडे असे वाम भेटता, आड्या दिवशी नाही भेटत. आणि हे पा, आज आपण मस्त कोरडी फ्राय करायची. मी साफ साफ करून घेतलेली आहे, फक्त कापायची बाकी आहे. हे पा, आता तुम्हाला दाखवते कशी कापायची मी ती. हे पा, असं पीठ लावून घ्यायचं. धुवून आणलेली मी, कारण हात सटकतो तिच्यावर. आणि तुम्हाला एक व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे कशी साफ केलेली आहे. तर
आणि तिच्या पाठीला काटे असतात,
काटे असता ते टुचता आपल्याला.
त्याच्यामुळे नीट साफ करायची.
हम्म हे पहा, आणि कापून घेते आता. आणि घाण पण राहते बरं का त्याच्यात, ती पण साफ करायची. हे पहा, पीठ जर लावलेलं राहिलं ना ती सटकत नाही. असे मस्त पीस करायचे छोटे छोटे आणि घाण नंतर काढून घ्यायची. हे पहा, हे पहा, आपण आता ही कापून घेतली वाम. आणि आता सुकी वाम कशी करायची मी तेही सांगते तुम्हाला. हे पहा, मी काय घेतलेलं आहे, लाल तरीसाठी मी थोडं तिखट घेतलं आहे, साधं तिखट आहे, थोडासा आपला मसाला आहे आणि धन्याची कूट आणि लसूण कोथिंबीर आहे. आता हे आपण वाट म्हणजे दळून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे पहा, एकत्र पूर्ण दळून घ्यायचं म्हणजे आपल्याला. हे पहा, आपलं वाटण झालेलं आहे आता दळून. आता मी तेल घालते ताव्यात आणि हा लोखंडी तावा आहे आपला, आणि दोन पड्या तेल टाकलं. आणि लोखंडी तावा असं आहे कारण एका भा भाऊ हे होता ना,
काय होतं पण कोणाच तरी कमेंट.
हां, एका दादाने मला कमेंट केली होती की ताई तुमच्याकडे कढाई नाही का, तुम्ही लोखंडी ताव्यामध्ये करता. तसं नाही आहे, कढया भरपूर आहे. आणि हे असं आहे, आपण केव्हा तरी करतो लोखंडी ताव्यामध्ये किंवा कढाईमध्ये, आणि जवळजवळ आपली किती दोन किंवा तीन लोकांची भाजी असते, म्हणून मी याच्यातच करून घेते. कमी राहिली तर, जास्त राहिली तर मग आपली कढाईमध्ये करते. आणि लोखंडी ताव्यामध्ये खाणं खूप चांगलं आहे.
आपल्याला आता काय करायचं, हे जे मी दळलेलं हे चटणी याच्यात घालायची. गॅस कम करायचा. तेल तापलं आपलं आणि दोनच पड्या तेल टाकलं बरं का मी, कारण आज वाम म्हणजे जवळजवळ पावशेरपेक्षा थोडी जास्त आहे. आता असं टाकून द्यायचं, चांगला परतून घ्यायचा. आणि तुमच्या कमेंट वाचतो आम्ही, वाचल्याशिवाय सांगत नाही तुम्हाला, कारण कारण एक जणाची कमेंट राहिली म्हणजे आपण मोबाईलवर सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मी जेव्हा व्हिडिओ करते ना तेव्हा तुम्हाला याच्यात सांगून देते.
आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा.
हां, स्किप नका करा, फक्त पूर्ण व्हिडिओ पाहत जा.
आणि सबस्क्राईब पण करत जा. आता सबस्क्राईब वाढून द्या.
हम्म हम्म
आणि जर तुम्हाला नवीन रेसिपी पाहिजे असेल ना तर कमेंटमध्ये सांगत जा.
हां, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जशा नवनवीन व्हिडिओमध्ये म्हणजे पाहायला भेटता किंवा ताई मला सा असं करून दाखवा, तसं करून दाखवा, आम्ही तुम्हाला करून दाखवू. जसं मच्छी फ्राय आहे, कोळंबी फ्राय आहे, परत आपले म मटण मसाली मटण सुकं आहे. तुम्हाला जे जे व्हिडिओ लागत असतील ते मला कमेंटमध्ये सांगा.
पण हा सबस्क्राईब करा.
हां, थोडंसं पाणी घालते मी धुवायला मिक्सरचं भांडं हे पहा, कारण त्याला आपलं तिखट लागलेलं राहतं. हे पहा.
हे शेवट टाकायचं का तेल यायला?
नाही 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 नाही,
आता
हे पहा लगेच पाणी नाही घालायचं आज आपल्याला, सुक्कं करायचं आहे मस्त. मी आणि समजा तुम्हाला जर वाटलं ना कमी पडत असेल तर थोडं नॉर्मल पाणी टाका वाम शिजायला आणि पूर्ण आटू द्या, जास्त नाही, फक्त असं एवढं एवढं. आणि नाही तेव्हा असं होऊन जातं. मी बरेचसे व्हिडिओ मटण, मासे किंवा आपले चिकन असं टाकते आणि एक अर्धा व्हिडिओ जर साधारण असं काही टाकला ना, जसं पावभाजी किंवा आपली ही शॉर्ट व्हिडिओमध्ये आपली काजू करी, तिथे व्हिडिओ चालतच नाही.
म्हणजे व्ह्यूज येत नाही एक.
येऊ देत नाही कारण आवडत नाही का काय असं होतं.
तसं नका करू, सगळे व्हिडिओ पाहत जा, म्हणजे आम्हाला पण थोडंसं हे वाटतं की लोक पाहता आमचे व्हिडिओ आणि टाकायला पण आम्हाला हे होतं, मग व्हिडिओ टाकतो आम्ही नवीन नवीन.
हा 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 मग आवडणे व्हिडिओ टाकतो मग आपण काही नाही आपला व्हिडिओ आज जास्त गेला मग आज दुसरा व्हिडिओ करू असं असतं. हे पहा आता आपलं हे परतून झालेलं आहे लाल चटणी. हे पहा असे घालून द्यायचे. आणि तुम्हाला जर वाटलं तर खाली लटकतंय त्याच मग थोडंसं नॉर्मल पाणी घाला आणि पूर्ण आटू द्या आणि सुकी करा. हे पहा असं. आता दोन चार दिवस मी काही व्हिडिओ टाकणार नाही, म्हणजे टाकेल पण आता शनिवार रविवार आणि सोमवार व्हिडिओ राहणार नाही माझी, कारण आम्ही गावाला जातोय, कार्यक्रम आहे आमच्या गावाकडे. एखाद्या वेळेस शॉर्ट व्हिडिओ राहतील माझे. खानदेशात जायचं आहे आम्हाला. हे पहा.
आणि हा जर व्हिडिओ आवडला ना तर लाईक शेअर कमेंट करा.
हम्म. हे पहा आता काय करायचं आपण, आपलं काही वाम खाली लटकत नाही आणि लोखंडी तावा राहिला ना सहसा लटकत नाही. हे पहा तुम्ही पाहून घ्या, हे पहा बिलकुल नाही लटकत. आता काय करायचं आपण, झाकण झाकायचं पाच दहा मिनटं. हे पहा हे वा झाकून द्यायचं आणि कमी गॅस करायचं, क कमीच राहू द्यायचा. मीठ आणि कोथिंबीर नंतर घालायची. आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पुढची पो हे दाखवते आता. ते ते जे मी आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगितलं ना, दादाचं नाव, दादा नाही आहे सॉरी, ताई आहे त्या सुनीता, आणि त्या ताईंनाच सांगते मी, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात तावा कंपल्सरी असतो आणि कढाई पण असते. आणि आपले कसं तीन तीन किंवा चार तीनच जण आमच्या घरी तीन जण मासे खाणारे, आणि त्यांच्यासाठी स्पेशल मी ताव्यामध्येच करते, रस्स्याचे असो कासे असो. आणि जर जास्त जण आले कोणी पाहुणे तर मग मी कढाईमध्ये करते. तीन जणांसाठी आपलं भरपूर आहे, आपला हा एवढा तावा हे पा भरपूर होतो. आणि पहा आता आपली सुकी वाम पण झाली. आणि हे पहा आता मी काय करते, मीठ घालते. हे पहा थोडंसं मीठ घालते, जास्त नाही घालायचं, खारट होऊन जाईल. आणि लागलं तर आपल्याला घालता येते नंतर. परत एकदा झाकण झाकायचं. हे पहा लटकली सुद्धा नाही, हे पहा ताव्यात लटकत नाही सहसा. कोणतीही तुम्ही फिश घ्या लटकतच नाही ताव्यामध्ये लोखंडी. आपण काय करतो, एखाद वेळेस नेरेलिपचे तावे आणतो किंवा कढाई आणतो नेरेलिपची, आणि त्याला कोटिंग दिलेलं असतं नेरेलिपच्या, अल्युमिनियमचीच असते ती, फक्त कोटिंग दिलेलं असतं. माझ्याकडे आहे, तुम्हाला दाखवते लागल्यास मी. हे पहा, हा स्पॅन आहे नेरेलिपचा आणि याला कोटिंग इकडून पिंक कलर आहे. हे पहा, पाहू शकता आपण. आणि हे इकडून बी आपलं अशी थोडीशी तांबूस तांबूस कलरची होती, ती पूर्ण निघून गेली. आणि ती जर निघली आणि परत ते आपल्या पोटात जातं, त्याच्यामुळे आपल्याला खूप त्रास होईल पुढं, त्याच्यामुळं सांभाळून. आणि हे पहा, ही कढाई आहे आपली नेरेलिपची, ही पण तशीच असते. आपण खूप आवडीने घेतो भांडे, मोबाईलवर पाहतो किंवा टी व्हीमध्ये पाहतो किंवा कोणाच्या घरी गेलो तरी पाहतो. मी हौशीनेच घेतली, पण हौस माझी अशी निघून गेली. पहा, <laughs> हा, पूर्ण निघते.
कलरच निघून जायला तिचा.
आता ही पण घेतलेली आहे, मागच्या वर्षी घेतली होती. हिचे ते हे पूर्ण काठ सफेद सफेद होत आहे. हे पहा, जवळून दाखव काहीतरी. हे पहा, हे पहा, पूर्ण सफेद होत आहे.
थांब,
काही दिवसांनी पूर्ण प्लेन होते ही. ही अल्युमिनियमचीच असते, नाही येत का ही?
फोकस नाही येते का? हम्म. हम्म.
हे काठ आहे.
ब्लर येतंय ते थोडं.
हां
हे बघ, आता दिसतंय.
हां, तुम्हाला लागली तुम्ही घ्या, पण आपलं आमचं सांगायचं काम आहे, कारण लहान पोरांना खूप हानिकारक आहे. सहसा लोखंडी भांडे म्हणजे लोखंडी किंवा पितळी भांडे वापरा. हे पहा, आता आपली वाम शिजली आहे का ते पाहू. हे पहा, पूर्ण पाणी बिणी काहीच नाही आहे. हे पहा, त्याचंच अंगाचं हे आहे. आणि दोनच पळ्या तेल टाकलंय, त्याच्यामुळे काही नाही. आता काय करायचं आपण, कोथिंबीर घालायची मस्त फ्रेश. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. हे पहा,
आणि आम्ही व्हिडिओ बनवायचं बनवताना सुद्धा कमेंट वाचू राहिलो तिकडं.
हां, आम्ही वाचतो बरं का कमेंट. पहा, आता मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता किंवा असे पण खाऊ शकता. आज मी कोरडीच फ्राय केली फक्त, कोरडं त्यांना आवडतं, माझ्या मुलाला म्हणा, माझ्या मिस्टरांना. हे पहा, आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि काही चुकीचं बोलले असेल तर माफ करा.